Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याच्या गेल्या काही दिवसांपासून जोरदार चर्चा सुरू आहेत. दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून तशी सूचक विधानेही केली जात होती, त्यामुळे या चर्चांना बळ मिळत होतं. पण माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी एक घाव दोन तुकडे करत अखेर या चर्चांना पूर्णविराम दिलाय. संधी साधूपणा करणाऱ्यांसोबत जाणार नाही असं शरद पवार यांनी आज स्पष्ट म्हटलंय. त्यामुळे अजित पवार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं एकीकरण होणार नसल्याचं स्पष्ट झालंय. महापालिकेला होणारा पाणी पुरवठा 24 तासासाठी बंद राहणार असल्याने ठाणे पालिकेने पाणी पुरवठ्याचे नियोजन केलं आहे. त्यानुसार 18 जून रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत Ghodbunder road, Patliwada, Pawarnagar, Kothari compound, Azadnagar, Dongripada, Waghbil, Anandnagar, Kasar Wadavali, Ovala या भागातील पाणी पुरवठा बंद असणार आहे. तसेच 18 जून रात्री 9 ते 19 जून रात्री सकाळी 9 वाजेपर्यंत Samtanagar, Ritu park, Eternity, Johnson jail, Saket, Uthalsar, Retibandar Kalwa आणि मुंब्राच्या काही भागातील पाणी पुरवठा 12 तासांसाठी बंद राहणार आहे. त्यानंतर 1-2 दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होणार असल्याची माहिती ठाणे पालिका प्रशासनाने दिली आहे. या काळात नागरिकांनी जास्तीचा पाणी साठा करून ठेवावा आणि प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहनही पालिकेने केलं. शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामना वर्तमानाच्या अग्रलेखातून शिवसेनेने पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे. अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातात 241 लोकांचा बळी गेला. यामुळे देश शोकसागरात बुडालेला असताना पंतप्रधान मोदी सायप्रस दौऱ्यावर गेले. तेथील लोकांशी हसतमुख फोटो काढले. यावरून ठाकरे गटाने मोदींवर जोरदार टीका केली आहे. पंतप्रधान मोदींना सायप्रस देशाचा सर्वोच्च पुरस्कार मिळाला. तो गळ्यात घालून ते भारतात परत येतील तेव्हा 26 लाडक्या बहिणींच्या पुसल्या गेलेल्या सिंदुराची आठवण त्यांनी ठेवावी असा टोला शिवसेनेने लगावलाय.
नवी मुंबईतून ट्रेनिंगसाठी आलेल्या एका ग्रुपमधील तरुणाचा मुरबाडच्या सिद्धगडावर दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. सध्या जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे या तरुणाचा मृतदेह शोधून बाहेर काढण्यासाठी 2 दिवस लागले. साईराज धनेश चव्हाण असे मयत तरुणाचं नाव आहे. साईराज चव्हाण हा रविवारी नवी मुंबईतील 14 जणांच्या ग्रुपसोबत सिद्धगडावर गेला होता. मात्र किल्ल्यावर चढत असताना तोल जाऊन तो खोल दरीत पडला आणि त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस आणि स्थानिक बचाव पथकांनी उर्वरित 13 जणांना किल्ल्यावरून सुखरूप खाली आणलाय. मात्र मुरुडबाग परिसरात सुरू असणाऱ्या जोरदार पावसामुळे आणि खराब हवामानामुळे साईराज चव्हाण याचा मृतदेह शोधण्यासाठी 2 दिवस लागला. राज्य सरकारने इयत्ता पहिलीपासूनच त्रिभाषा सूत्र स्वीकारले असून मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये तिसरी भाषा ही हिंदी अनिवार्य असा शासन निर्णय केला आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंमलबजावणीसोबत राज्य अभ्यासक्रम आराखडा नव्या शैक्षणिक वर्षापासून लागू करताना मराठी शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी अनिवार्य करण्याचा निर्णय शासनाने घेतल्यानंतर पालकांनी, राजकीय नेत्यांनी आणि शैक्षणिक संघटनांनी त्याला तीव्र विरोध केला होता. या विरोधानंतर सरकारने बाजू मांडत शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय अखेर मागे घेत असल्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली होती. आता शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून नवा शासन निर्णय काढण्यात आला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गेल्या काही वर्षांमध्ये भारत आणि कॅनडाच्या संबंधांमध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर कॅनडामध्ये झालेल्या G7 देशाच्या बैठकीसाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. शेवटी या बैठकीसाठी कॅनडाकडून अखेरच्या क्षणी निमंत्रण मिळाल्यानंतर पंतप्रधान मोदी या बैठकीला उपस्थित राहिले. तसेच या दौऱ्यामध्ये नरेंद्र मोदी आणि कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्यामध्येही औपचारिक भेट झाली. तसेच दोन्ही नेत्यांमध्ये झालेल्या बैठकीतील चर्चेदरम्यान उभय देशांमधील संबंधांमध्ये सुधारणा करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार भारत आणि कॅनडा एकमेका देशांसाठी उच्चायुक्तांची नियुक्ती करतील. दोन्ही देशांमधील नागरिक आणि व्यावसायिकांसाठी नियमित सेवा उपलब्ध करून देण्यासाठी नव्या उच्चायुक्तांच्या नियुक्तीवर एकमत झालंय. गेल्या काही काळात दोन्ही देशांमधील बिघडलेल्या संबंधांमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जात आहे. राजा रघुवंशी यांची हत्या त्यांची पत्नी सोनम रघुवंशी हिनेच केल्याचं समोर आलंय. या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आज हत्येचा तपास मेघालय पोलीस करत आहेत. आज पोलिसांनी आरोपींना घटनास्थळी आणलं होतं. हत्येच्या कटात पत्नी सोनम सहभागी असल्याचं निष्पन्न झालंय. आज पुन्हा 23 मेचा सीन पुन्हा तयार करण्यात आला आणि त्या दिवशी फक्त 18 मिनिटातच राजा रघुवंशीची हत्या झाली हे उघड झालंय. राजा रघुवंशीचे दोन्ही भाऊ मेघालय पोलिसांच्या तपासावर समाधानी दिसत आहेत. आधुनिक युगात मोबाईल आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलाय. मोबाईल आपल्या कामासाठी आणि संपर्कासाठी खूप उपयुक्त असला तरी कधी कधी तो जीवघेणाही ठरू शकतो. गुजरातमधील पाटण जिल्ह्यातून अशीच एक दुर्दैवी घटना समोर आली आहे, ज्यात मोबाईल स्फोटामुळे एका तरुणाचा मृत्यू झालाय. या घटनेने मोबाईल सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. पाटण जिल्ह्यातील सिद्धपूर पोलीस स्टेशन हद्दीतील बिलिया गावात देवेंद्र पटेल नावाचा तरुण आपल्या मोपेडवर बसून मोबाईल कॉलवर बोलत होता. त्याचवेळी अचानक त्याच्या मोबाईलचा मोठा स्फोट झाला. गेल्या काही दिवसांपासून देशातील विविध राज्यांमध्ये बांगलादेशी घुसखोरांविरोधात आक्रमक मोहीम हाती घेण्यात आली आहे. त्यामधून शेकडो घुसखोरांची पडताळणी करून त्यांना बांगलादेशात माघारी धाडण्यात आलंय. दरम्यान पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखाली तृणमूल काँग्रेस सरकारने महाराष्ट्र पोलिसांनी बांगलादेशी घुसखोर म्हणून बांगलादेशात हकललेल्या एका व्यक्तीसह एकूण 5 जणांना परत पश्चिम बंगालमध्ये आणलंय. ते सर्वजण पश्चिम बंगालमधील रहिवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच यापैकी 4 जण हे मुर्शिदाबाद येथील तर 1 जण पूर्व वर्धमान जिल्ह्यातील रहिवासी आहे. दरम्यान बेकायदेशीर बांगलादेशी घुसखोरांवर होत असलेल्या कारवाईवरून ममता बॅनर्जी यांनी भाजपावर टीका केली आहे.
गुजरातमधील अहमदाबाद येथून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान 12 जूनला कोसळले होते. हे विमान अहमदाबाद एअरपोर्ट जवळ बीजे मेडिकल कॉलेज हॉस्पिटलच्या इमारतीला धडकलं. या भीषण अपघातात 241 जणांचा मृत्यू झाला. विमान हॉस्टेलला धडकल्याने अनेक विद्यार्थीही या अपघाताचे बळी ठरले. आता या घटनेचा आणखीन एक नवा व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होत आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.